मित्रांनो, आता एक मेळावा पाहिला यूट्यूबवर, लक्ष्मण हाके बोलत होते. ओबीसी, मायनर ओबीसी, भटके यांचा तो मेळावा होता आणि त्या मेळाव्यासाठी माननीय प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा उपस्थित होते. त्यावेळेस लक्ष्मण हाके भाषण करताना लक्ष्मण हाकेने जे सांगितलं की मंडल आयोग कुणामुळे लागू झाला आणि त्यानंतर त्यांनी शरद पवार आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांची तुलना केली आणि मंडल आयोगाचं श्रेय त्यांनी माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना दिलेलं आहे. मग या निमित्ताने माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला की मंडल आयोग नेमका कुणामुळे लागू झाला, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांमुळे की शरद पवार यांच्यामुळे? आता मित्रांनो, मागच्या विधानसभेच्या टायमाला लक्ष्मण हाके हे वंचित बहुजन आघाडीचा प्रचार करत होते, लक्षात घ्या. परंतु प्रत्यक्षामध्ये किती ओबीसींनी वंचित बहुजन आघाडीला मतदान केलं हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. म्हणजे एकीकडे वंचित बहुजन आघाडीच्या स्टेजवर जाऊन लक्ष्मण हाके भाषण करत होते आणि एकीकडे विधानसभेचा निकाल लागल्यानंतर तेच Laxman Hake on record, on camera सांगतात की आम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान दिलं, आम्ही भारतीय जनता पार्टीला मदत केली, आमच्या मतदानामुळे भारतीय जनता पार्टी निवडून आली, हे ऑन रेकॉर्ड सांगतात. म्हणजे मित्रांनो, हा माणूस विश्वास ठेवण्याच्या अजिबात योग्यतेचा नाही, लक्षात घ्या. याच्या मागे मतदान सुद्धा नाही. आणि मी अनेक दिवसापासून मांडणी करत आहे की मी स्वतः ओबीसी समाजाचा घटक आहे, मी स्वतः मराठा समाजाचा घटक आहे, दोनही समाजाचा घटक असल्यामुळे लक्षात घ्या, मी जे रिअल आहे ते सांगत असतो की हे दोनही समाज आज वंचित बहुजन आघाडीला मतदान करत नाहीत. अपवाद आहेत, लक्षात घ्या, अनेक अपवाद आहेत जे वैचारिक आहेत, ज्यांना फुले शाहू आंबेडकर ही विचारधारा कळलेली आहे, ज्यांना माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं योगदान कळलेलं आहे, असे काही मोजके दोनही समाजातले जर घटक सोडले तर जो मेजर घटक आहे या दोनही समाजातला तो वंचित बहुजन आघाडीला मतदान करत नाही. आता वंचित बहुजन आघाडीला जर सत्तेमध्ये यायचं असेल, वंचित बहुजन आघाडीला जर सत्तेमध्ये यायचं असेल तर ओबीसी आणि मराठ्यांचं मतदान खूप गरजेचं आहे, लक्षात घ्या. कारण शेवटी लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये सत्तेमध्ये येण्यासाठी मतदानाची गरज असते आणि त्यासाठी बहुमताची गरज असते. अशामध्ये सरसकट मी अनेकदा मांडणी केलेली आहे की एकीकडे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब एकमेव नेते आहेत महाराष्ट्रामध्ये उघडपणे ओबीसींची बाजू घेणारे, परंतु सगळं आता हे जे मांडणी करतात, लक्ष्मण हाके असेल, पडळकर असतील किंवा छगन भुजबळ असतील, हे लोक जी मांडणी करतात की ओबीसी समाज 64% आहे, मग 64% ओबीसी समाज, SC ST 20% म्हणजे 84% समाज झाला.
आणि मग हा 84% समाज जर वंचित बहुजन आघाडीकडे जर गेला तर वंचितची सत्ता, एक हाती सत्ता यायला काय हरकत आहे? आणि जर अशी सत्ता येत असेल, लक्षात घ्या, जर अशी सत्ता येत असेल तर मी जात पात न बघता जाहीरपणे वंचित बहुजन आघाडी सोबत आहे. मी काही लय मोठा नाही, मी एक सर्वसामान्य आहे तुमच्या आमच्यासारखाच. तुम्ही जे व्हिडिओ पाहता तुमच्या आमच्यासारखाच मी एक सर्वसामान्य आहे. परंतु एका सर्वसामान्याला सुद्धा तितकंच महत्त्व आहे बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामध्ये. परंतु प्रत्यक्षामध्ये इन रियालिटी काय आहे? प्रत्यक्षामध्ये इन रियालिटी काय आहे? आज राज्यामध्ये एकीकडे वंचित बहुजन आघाडी RSSच्या विरोधामध्ये लढत आहे आणि याच राज्यामध्ये मराठ्यांपेक्षा सुद्धा जास्त योगदान ओबीसीचं आहे RSSला मोठं करण्यामध्ये. लक्षात घ्या, मराठ्यापेक्षा जास्त योगदान ओबीसींचं आहे RSSला मोठं करण्यामध्ये. केवळ RSSलाच नव्हे तर भारतीय जनता पार्टीला सुद्धा मोठं करण्यामध्ये ओबीसींचं जास्त मोठं योगदान आहे. आणि अशामध्ये स्वतः लक्ष्मण हाके ज्यावेळेस उभा राहतात त्यावेळेस त्यांना किती मतदान पडतं? एखाद्या ग्रामपंचायतच्या सरपंचाला सुद्धा याच्यापेक्षा जास्त मतदान पडेल एवढं त्यांना मतदान पडतं. म्हणजे लक्षात घ्या, ओबीसी समाजाची मानसिकता नेमकी वंचित बहुजन आघाडीला मतदान करण्याची अजिबात नाही. तशी ती मराठ्यांची सुद्धा नाही. लक्षात घ्या, मी मराठ्यांना क्लीन चिट अजिबात देत नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला जर सत्तेमध्ये यायचं असेल तर मराठा आणि ओबीसी यांच्या नादी न लागता, लक्षात ठेवा, या समाज घटकाच्या, कारण यांची सध्या जी भारतीय जनता पार्टीने एक टक्कर लावलेली आहे मराठा आणि ओबीसीमध्ये, आणि ही टक्कर, या टक्करीमध्ये वंचित बहुजन आघाडीने न पडता, लक्षात घ्या, यामधून काही निष्पन्न होणार नाही, कारण हे दोनही घटक प्रस्थापित पक्षांच्याच दावणीला बांधले गेलेले आहेत. अशा वेळी एक वेगळी ध्येय धोरणं, मी यावर अनेकदा बोललेलो आहे, नंतर कधीतरी अजून बोलेल. लक्षात घ्या, माझा आवाज जरी छोटा असला तरी मी मांडणी केलेली आहे. यापेक्षा एक व्यापक दृष्टिकोन ठेवून जर प्रस्थापितांना हरवायचं असेल तर आपल्याला सुद्धा प्रस्थापिताप्रमाणे विचार करावा लागेल आणि त्या पद्धतीची मांडणी करावी लागेल, त्या पद्धतीचे मुद्दे हातामध्ये घ्यावे लागतील, त्या पद्धतीने संपूर्ण जनमानस आपल्यासोबत कसा येईल या दृष्टिकोनातून वंचित बहुजन आघाडीला काम करणं गरजेचं आहे. आता ओबीसी आरक्षणाचं श्रेय लक्षात घ्या, मंडल आयोगाचं श्रेय कोणाचं आहे तर ते उघडपणे माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचंच आहे. शरद पवार योगायोगाने मुख्यमंत्री होते, परंतु शरद पवारांचं डबल योगदान काय आहे लक्षात घ्या, कारण ओबीसींची जात निहाय जनगणना न करता एक्स्ट्रा वाढीव 16% आरक्षण जे शरद पवार यांनी दिलं आणि त्यामुळे मराठा समाजाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि यामुळे फायदा कोणाचा झालेला आहे? ओबीसी समाज घटकाचा झालेला आहे.
ते श्रेय मात्र शरद पवार यांना दिलं गेलं पाहिजे. एकंदर मंडल आयोग लागू करणं, एकंदर ओबीसी आरक्षण लागू करणं याचं 100% श्रेय मान्य प्रकाश आंबेडकर साहेब यांना आहे. परंतु विनाकारण वाढीव जातनिहाय जनगणना न करता जे आरक्षण दिलं गेलं त्याचं श्रेय हे शरद पवार यांनाच आहे. त्यामुळे शरद पवार हे मराठा समाजासाठी व्हिलन तर झालेच, लक्षात घ्या, परंतु ओबीसी सुद्धा त्यांना काही त्याचं श्रेय द्यायला तयार नाहीत. त्यामुळे इकडून आणि तिकडून दोन्हीकडूनही शरद पवार हुकलेले आहेत, लक्षात घ्या. आता ओबीसींना जातनिहाय जनगणना न करता 32% आरक्षण दिलं म्हणजे त्यांची लोकसंख्या 64%, SC ST 20% म्हणजे 64 10 74 10 84, 84%. मुस्लिम एक विदाऊट आरक्षण मुस्लिम जवळपास 11 ते 12% आहे, म्हणजे 84 आणि 10 94, 2 96. आणि जे ब्राह्मण अजून इतर जो समाज आहे पारसी वगैरे लिंगायत जो ओपन आहे तो 5 ते 6% आहे, म्हणजे 100% लोकसंख्या पूर्ण होते. मग महाराष्ट्रामध्ये मराठा समाज नेमका कुठं आहे? महाराष्ट्रामध्ये जर ओबीसींची लोकसंख्या आरक्षण वाईज जर काउंट केली, SC ST मुस्लिम आणि इतर जे ओपन आहेत त्यांची संख्या एकंदर जर काउंट केली तर मराठा समाज महाराष्ट्रामध्ये राहत नाही, कारण 100% लोकसंख्या पूर्ण होते. मग अशामध्ये प्रश्न निर्माण होतो की मराठा समाजाच्या हिस्स्याचं आरक्षण हे ऑलरेडी ओबीसींना दिलं गेलेलं आहे आणि त्यामुळे या संविधानिक बाबीमुळे, लक्षात घ्या, या संविधानिक मांडणीमुळे मी मराठा आरक्षणाचा ओबीसी मधून समर्थक आहे. ओबीसींना जर संविधानिक पद्धतीने लोकसंख्येनुसार आरक्षण दिलं गेलं असतं तर ठीक आहे, परंतु तसं झालेलं नाही आणि हा एका समुदायावर, मराठा समुदायावर झालेला प्रचंड अन्याय आहे. याबाबत मात्र कोणीही बोलत नाही. तर ही अशा पद्धतीची विभागणी आहे, ही मात्र कोणीही लक्षात घेत नाही. वंचित बहुजन आघाडीने सुद्धा हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.